अकोल्याच्या निळवंडे आणि भंडारदरा धरण या क्षेत्रातील शेतकरी असतील किंवा गावांवरती जे काही खाली पाणी सोडलं जाते त्याच्यामुळं काही परिणाम होणार आहे. खाली पाणी नेत असताना प्रशासनानं ही खबरदारी घेतली पाहिजे की अकोले तालुक्याच्या हक्काचं पाणी हे अकोल्याला शिल्लक राहिलं पाहिजे. तिथल्या एवढं मरमर पावसाळ्यात पाऊस पडतो आणि उन्हाळ्यात जर काही गावांना पाणी प्यायला भेटत नसेल तर त्याचा विचार पण प्रशासनानं केला पाहिजे. आणि मुख्यत्वे आत निळवंड्यातून जे काही उजव्या कॅनलला पाणी सोडलेलं आहे किंवा जी आताची आधी डाव्या कॅनलला पाणी सोडलं होतं, आताची जी काही परिस्थिती आहे तर ते पाणी ट्रायल बेसिसवरती पाणी चाललंय. म्हणजे त्यातलं बरंचसं पाणी जमिनीत मुरतंय, पाणी शेवटपर्यंत पोचत नाहीये, पाण्याचं बाष्पीभवन खूप होतंय, म्हणजे थोडक्यात पाण्याचा अपव्यय खूप मोठ्या प्रमाणात होतोय. आणि दुसरीकडे मात्र अकोले तालुक्यातील काही गावांना जर पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार असेल, शेतकऱ्यांची काही पिकं जळणार असेल तर शेतकऱ्यांमध्ये, ह्या अकोल्यातील जनतेमध्ये एक रोष निर्माण होतोय. आणि म्हणून प्रशासनाला आचारसंहितेचे कारण दाखवू नका. तातडीनं गुरुवारपर्यंत एक बैठक सर्वपक्षीय नेते मंडळींची घ्या किंवा सर्व नागरिकांना बोलून एक बैठक घ्या आणि अकोले तालुक्याच्या हक्काचं पाणी किती आहे शिल्लक, खरंच तुम्ही आमच्या हक्काचं पाणी ठेवलंय का? ठीक आहे, आधीच्यांनी काय केलं, किती पाणी खाली विकलं, वाटलं, आता त्याच्यावरती बोलण्याला काही अर्थ नाहीये. पण आत्ता सद्य परिस्थितीमध्ये जे काही आमच्या हक्काचं निळवंड्याचं, भंडारदऱ्याचं पाणी आहे हे आम्हाला राहिलंच पाहिजे. त्याचबरोबर बाकी मुळाखोऱ्याचा प्रश्न असेल, आढळेचा प्रश्न असेल, तेही जे काही हक्काचं पाणी ते आम्हाला राहिलंच पाहिजे. आणि त्या दृष्टीनं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ही माहिती घेऊन लवकरात लवकर मीटिंग लावावी, अन्यथा अकोल्यातील जनता लोकशाही पद्धतीनं जो काही निर्णय घेईल तो तुम्हाला मान्य करावा लागेल. धन्यवाद.